Guys, welcome to our another vlog. आणि आत्ता आपल्या जे बुलेट रायडर आहे माझ्यासारखे, त्यांच्यासाठी एक महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. ज्यांनी ज्यांनी बुलेटला रूटचे हॉर्न बसवलेले, तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाची आहे की आपण ज्यावेळेस गाडी वॉश करतो तर त्यावेळेस काय होतं, हॉर्नमध्ये पाणी जातं, पाणी गेलं की हॉर्न खराब होतात. तर मग मी त्यासाठी नवीन एक टेक्निक आणलेली आणि हॉर्न पण घरी कशी रिपेअर करायचे हे मी तुम्हाला दाखवतो. हॉर्न पूर्ण खोलून आणि आतमध्ये काय असतं आणि काय जे क्लिअर करायला खराब झालेलं असतं ते मी तुम्हाला दाखवतो. हॉर्न दुकानात न्यायची गरज नाही रिपेअर करायला. जर घरी तुम्हाला वेळ असेल, तुमच्याकडे सगळे म्हणजे पक्कड वगैरे स्क्रूड्रायव्हर आणि ते, तर त्याने आपण घरीच रिपेअर करू शकतो. तर मी तुम्हाला आता हा हॉर्न आहे, याचे पूर्ण हे जे नट्स आहे ते तुम्हाला काढून आणि आतमध्ये दाखवतो. आणि हे असं व्यवस्थित सेट केलेलं पाहिजे. जर कधी तुमचे रूटचे हॉर्न खराब झाले तर ते ज्यावेळेस आपण रिपेअरिंगला जातो त्यावेळेस ते दुकानदार काय सांगतं, हे चेंज करावं लागेल, हे 200 रुपयाचं 150 रुपये चेंज करायची गरज नसती. हे फक्त ढिल्लं झालेलं असतं. इथं सेटिंगचा नट असतो आणि हा सेटिंग थोडी कमी जास्त करायची. याच्या आतमध्ये एक मशीन टाईप आहे, ते फक्त सारखं बसलेलं आहे काय बघायचं. ही प्रॉपर सेटिंग आहे हॉर्नची. आता बस फक्त याला असा स्प्रे मारून थोडा गंज वगैरे हे करायचा आणि बाकीचं मग मी तुम्हाला फिटिंग दाखवतो. गाईज, हे जे आपल्या गाडीच्या टायरमध्ये जी टूप असते त्या टूपचं रबर आहे, त्या रबरची अशी रिंग तयार करायची परफेक्ट आणि ती हे जे आहे हे त्याच्यात टाकून आणि अशी बसवायची पॅक. आता ही ट्यूब याला अशी परफेक्टली फिट करायची, याला याच्यावर होल पाडायची याच्या मापावर आणि मग हॉर्न फिट करायचे. त्यानंतर काय होईल, जे बाहेरून आपण गाडी वॉश करायच्या टायमिंगला पाणी मारतो याच्यातून, तर ते पाणी याच्या आतमध्ये जाणार नाही आणि हे जे सर्किट आहे हे डॅमेज होणार नाही. त्यामध्ये हे महत्त्वाचं आहे, हे महत्त्वाचं आहे, हे पण महत्त्वाचं आहे. इथे ह्या ॲड सेटिंगची नट आहे हा पाठीमागचा. गाईज, फायनली हॉर्न रेडी झालेले आहे बघा, एकदम पुसून वगैरे एकदम नवेसारखे क्लीन करून दोन हॉर्न आता इथे याला आणि तिथे त्या बाजूने त्या पट्टीला. तर मी तुम्हाला आता फिटिंग दाखवतो एकदम क्लिअरमध्ये. जी हॉर्नची जी प्रॉपर फिटिंग आहे, वायरिंग वगैरे कशी फिट केली जाते ती मी तुम्हाला एकदम ओके पद्धतीत दाखवतो. वायर अशी टाकून घ्यायची आणि याला फिरून मागून परत याच्यातून टाकून मग अशी गाठण मारायची. याने काय होतं, वायर एकदम पक्की बसते त्याला आणि हे पण फिट होतं. आता याला आपण क्लोज करून देऊया क्लिपला. आता ह्या ज्या दोन पिना अशा क्लिप्स तयार केलेल्या आहे, हे बघा, त्या इथं अर्थिंगच्या आहे, या हॉर्नच्या बाहेरच्या साईडची आणि त्या हॉर्नच्या बाहेरच्या साईडची. या दोन ज्या क्लिप्स तयार केलेल्या अशा मस्त वायर वगैरे आणि प्रॉपर फिटिंगची गटेप लावून, तर त्या बाहेरच्या साईडच्या दोन केलेल्या आहे. आता मी कटआउट खोललेला आहे, मी तुम्हाला तो कटआउट दाखवतो. हे बघा, कटआउट खोललेला आहे. ही जी येलो वायर आहे या कटआउटची, ती ही मेनची वायर आहे आणि ही जी आहे ह्या ज्या दोन वायरी या बॅटरी या ज्या मेन गाडीच्या मेन सप्लायच्या आहे, म्हणजे ज्या दोन हॉर्न ज्या मेन वायर आहेत त्याच्या आहे. आणि ही वायर डायरेक्ट बॅटरीकडून घेतलेली. या दोन गाडीच्या मेन ही बॅटरीकडून आलेली आणि ही मेन आहे हॉर्नला. आणि हॉर्नच्या या बाहेरच्या दोन्ही अर्थिंग आणि ही मधली मेन. तर आता पटापट फिटिंग करतो आणि तुम्हाला प्रॉपरली दाखवतो कसं हॉर्न वाजतो. गाईज, फायनली हॉर्न एकदम ओके झालेले. आता फक्त पुण्याला जायचं आहे, बाईक घेऊन जायचं आहे पुण्याला. आणि बाईक पण मला बाकीचे अजून रेडी करायची आहे. भरपूर सारं काम आहे बाईकला, 5-10 हजार काम आहे, म्हणजे छोटं आहे, किरकोळ कारकोळ आहे. त्यामुळे आता बाईक रेडी करायची पुण्याला जायसाठी. पुण्याला गेले लवकर काय नाही, अजून भारी भारी ब्लॉग येतील. तर फायनली मी तुम्हाला आता हॉर्नचा आवाज ऐकवतो. एकदम लाऊड झालेला आहे आणि एकदम प्रॉपरली फिटिंग झालेली आहे. तुम्हाला मी फिटिंग दाखवतो. हे बघा, मेन्स अर्थिंग इथं पण प्रॉपर फिटिंग केलेली. या बाजूची पण एकदम ओके फिटिंग केलेली मेन्स आणि अर्थिंग. हे बघा. खूप लाऊड झालेलं आहे. आतून पण एकदम ओकेमध्ये क्लिनिंग केले, प्रॉपर क्लिनिंग केले, फिटिंग पण प्रॉपर केली आणि सेटिंग पण प्रॉपर केली.